शिक्षण अधिकाऱ्याची आहेत, वेगवेगळ्या कुणाची पोलीस खात्याची आहेत, अशा अनेक प्रकारची संघटनेची आहेत. ती निवेदनं देत असताना आम्हाला निधी द्या, आम्हाला दहा दहा लाख रुपये द्या. मी ठरवलेलं आहे, मी कोणालाही दहा दहा लाख रुपये देणार नाही. ज्याच्यातनं ई टेंडर निघेल असेच टेंडर पंधरा लाखाची मी त्या ठिकाणी काढणार आहे. कारण मला इथं दिलेला यावेळेस मी पालकमंत्री झाल्यामुळे जिल सगळ्या छत्तीस जिल्ह्याला पैसे देण्याचं माझ्या हातात असतं. त्याच्यातून नेहमीपेक्षा इतरांच्या तुलनेमध्ये जी वाढ झाली त्यापेक्षा जास्तीची वाढ Beed जिल्ह्याला करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तुम्ही काळजी करू नका. जेवढं काही मला तुम्हालाही सगळ्यांना वाटेल की बाबा आजपर्यंत अनेकांनी हे जर नेतृत्व केलं, पण सुदैवानी अर्थ आणि नियोजन खात्याची जबाबदारी माझी असल्यामुळं युवकांनो त्याच्यातनं कसं मग Beed मध्ये काय करायचं, मगाशी बेरोजगारांचा प्रश्न बळीरामनी तुमच्या समोर मांडला आणि आज सगळीकडं प्रश्न आहे. त्याकरता राज्य सरकारने केंद्र सरकारने काही पावलं उचलली. त्याकरता आपल्याला इथं विमानतळाची गरज आहे. आजपर्यंत दुर्दैवाने विमानतळ झालं नाही. शेवटी इथं यायचं म्हटलं तर एक तर लातूरला उतरा उतरावं लागतं, दुसरं नांदेडला उतरावं लागतं, किंवा तिसरं मी आत्ताच संभाजीनगर छत्रपती संभाजीनगरला विमानतळावर उतरून इकडं आलो. विमानतळाची धावपट्टी तिथं असली तरी कुठल्याही गोष्टी अधिकाऱ्यांना, मंत्र्यांना, वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना यायला जायला सोपं जातं. त्याबद्दल मी आज तो विषय घेतलेला आहे. आपली रेल्वे बीडकरांनो, तुम्ही तुमच्या मनाला प्रश्न विचारा, किती वर्ष बीडच्या रेल्वेचं काम चाललेलं आहे, त्याला इतका विलंब लावायला कोण जबाबदार आहे? कोणीतरी नैतिक जबाबदारी घेतली पाहिजे. असं कोणीतरी येऊन जादूची कांडी फिरवण्यासारखी कामं होत नसतात, त्याला पाठपुरावा करावा लागतो. मी आता माझ्या एका अधिकाऱ्याची इथं नेमणूक केलेली आहे आणि मंत्रालयामध्ये एक सेक्रेटरी लेवलचा माणूस, त्याला सांगितलेलं आहे की महत्वाची कामं, छोटी मोठी कामं तर लोकप्रतिनिधी करतील, परंतु जे पाण्याच्या संदर्भातले प्रश्न आहेत, जे विजेच्या संदर्भातले प्रश्न आहेत, आपल्या जिल्ह्यातनं गेलेले नॅशनल हायवेच्या संदर्भातले प्रश्न आहेत, शक्तिपीठाच्या संदर्भातला मराठवाडा विदर्भाचा प्रश्न आहे, त्याच्या संदर्भामध्ये रेल्वेचा प्रश्न आहे, विमानतळाचा प्रश्न आहे. मी आता इथं इन्क्युबेशन सेंटर, इनोव्हेशन सेंटर काढायचं माझ्या डोक्यात आहे. त्याच्यातून साधारण दोनशे कोटी रुपयाची गुंतवणूक आहे. किती? दोनशे कोटी रुपयाची. आणि त्याच्यात एकशे पासष्ट कोटी रुपये मी टाटा ट्रस्टकडनं आणणार आहे आणि साधारण पस्तीस कोटी रुपये आपण राज्य सरकारकडनं कसे टाकायचे ते मी त्या ठिकाणी बघीन. ह्याच्यातून मुलं आणि मुली हे आपल्याला तयार करायचं आहे, नवीन प्रशिक्षण त्यांना द्यायचं आहे, ज्याच्यातून ते प्रशिक्षण दिल्यानंतर तुमच्या भागातल्या मुलांना मुलींना हाताला काम मिळेल. आपल्याला आता आर्ट्स, सायन्स, कॉमर्स असे हजारो लाखो लोक झाली, आता त्या डिग्रीला फार काही महत्व राहिलेलं नाही आहे, पण फार नाही. जे कारखाने येतात, जे वेगवेगळे आता ए आय, त्याच्या संदर्भामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता, ते आता आपण मनावर घेतलेले आहे. यंदा बजेटमध्ये आपण तरतूद केलेली. शेती करत असताना माझ्या शेतकऱ्यांनी ए आयचा वापर करून शेती केली पाहिजे. मग तुम्ही ऊस लावत असाल, कापूस, सोयाबीन करत असाल, तुम्ही कांदा करत असाल, तुम्ही फळबागा वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी त्याचं उत्पन्न काढत असाल.
Zee twenty-four Taas.